कडेगावमध्ये पोलीस प्रशासनाच्या सेवेसाठी नवीन सुसज्ज बिल्डिंग बांधण्यात आली खरी, मात्र या सुसज्ज बिल्डिंगमधून खरंच सर्वसामान्यांना न्याय मिळतोय का? कारण कडेगाव तालुक्यातील ग्रासलेले बरेच सर्वसामान्य नागरिक आपली फिर्याद दाखल करायला, न्याय मागायला पोलीस ठाण्याची पायरी चढत असतात. मात्र तिथं न्याय तर सोडाच, उलट त्यांचीच पिळवणूक होताना दिसते. दरम्यान पोलीस निरीक्षक शेवाळे खरंच लोकांना न्याय देण्याच्या भूमिकेत आहेत का, असा प्रश्न उभा राहतोय. कडेगाव तालुक्यातील तोंडोली येथील एका महिलेनं तिच्या बाबतीत घडलेला एक प्रकार सांगितला.
अ, नमस्कार, मी कविता शंकर लोहार, अ, गाव तोंडोली आहे. अ, तोंडोली गावामध्ये आम्ही बहीण भाऊ अ, शेत शेती करतो आणि आमची जी खरेदीपत्र शे शेती आहे ती करत होतो. आ, घराचं कामकाज चालू असताना घराच्या वायरा वगैरे तोडल्या, लाईटीचे डाम उपटून टाकले आणि जाग्याबाबत आमचा थोडा शेजाऱ्याशी प्रमोद मोहिते उर्फ अभयकुमार विलास मोहिते याच्याशी वादावाद झाला आणि जमिनीवरून वादावाद झाला म्हणून त्यासाठी मी सरकारी मोजणी मागवली. सरकारी मोजणी झा झाली. मोजणीमध्ये चव्वेचाळीस गुंठ अ, अभयकुमार विलास मोहिते ह्याच्याकडं आमचं अतिक्रमण निघालं आणि त्याच्यामुळं तो जास्तच पिसाळून जाऊन जाऊन त्यानं अ, सरकारी डांब वगैरे उपटून टाक टाकलेले आहेत. पाच डांब उपटून टाकलेले आहेत. त्याची आम्ही तक्रार द्यायला पोलीस स्टेशनला गेलो, त्या डांब उपटलेल्याची तक्रार घेतलेली नाही आहे. नंतर आमचा ऊस जाळण्याचा प्रयत्न केला, त्या ऊसाचे जाळलेल्याचा फोटो वगैरे आम्ही पोलीस स्टेशनला घेऊन गेलो तर त्याचीही आम्ही याची तक्रार घेतली नाही. कुणी जाळला, तुम्ही जाळताना फोटो काढला का, तुमच्याकडे पुरावा आहे का, असे प्रश्न विचारले. आता गुन्हेगार काय आमच्या आम्हाला समोर उभा करून ऊस पेटवणार आहेत का, कसे आम्ही पुरावे सादर करायचे. त्यानंतर आम्ही पाईपलाईन करायला गेलो, त्यावेळेससुद्धा बाबांनो तलवार तलवार घेऊन आला आणि पाईपलाईन करायची नाही आहे. आणि पाईपलाईन न केल्यामुळं आमचा गव्हाचं पीक आणि शाळवाचं पीक हे मध्यंतरातच वाळून गेलेलं आहे. आणि पाईपलाईन आमची दोन महिने पडून झाली, ती आता मागच्या एक पंधरा दिवसात मी पाईपलाईन केली, कारण कुठलाही जी सी पीवाला येत नव्हता, कुठला ट्रॅक्टरवाला येऊन देत नाही आहे. शेतांचं खूप नुकसान होते. ट्रॅक्टरवाला कुठलाच गावातला कुठलाच ट्रॅक्टरवाला येऊन देत नाही, त्याला फोन करून तो माघारी पाठवतोय. जी सी पीवाल्याला कुठल्या येऊन देत नाही आहे. आणि अशा प्रकारे आमचं शेतीचं बरंचसं नुकसान झालं झालेलं आहे. तलवार घेऊन आला होता, त्याची कंप्लेंट घेतलेली नाही आहे. ऊस पेटवला होता, त्याची कंप्लेंट घेतलेली नाही आहे. आणि कुत्रा अंगावर, जे रॉटविलर नावाचं कुत्रा आहे, शेतात आम्ही गेल्यानंतर आमच्या अंगावरती कुत्रं सोडत होता, त्याची पण कंप्लेंट द्यायला गेलो होतो, त्याची कंप्लेंट घेतलेली नाही आहे. शेवटी ऑनलाईन कंप्लेंट आम्ही एस पी ऑफिसला के केली होती. तेव्हा एक साधं पत्र आलं आहे की बाबांनो ते कॉ इथून पुढं कुत्र्याचा त्रास होणार नाही याची दखल घेतलेली आहे आम्ही, म्हणून एवढाच ते आलेला आहे. आणि आमच्या शेताचं बरंचसं नुकसान ह्या प्रमोद फौजी अभयकुमार विलास मोहिते ह्यानं केलेलं आहे.
आणि ह्याचे आम्ही बरेच वेळ तक्रारी आम्ही पोलीस स्टेशनला वगैरे द्यायला गेलो, आमच्या तक्रारी व्यवस्थित लिहून घेतल्या जात जात नाही आहेत. दोन चार तर तक्रारी घेतल्याच नाहीत, आम्हाला तिथनं हाकलून लावलेलं आहे.
ते तलवार घेऊन जेव्हा आले तेव्हा काय म्हटले पोलीसवाले तुम्ही सांगायला गेला?
तुम्ही तलवार घेऊन येताना फोटो काढले का? पुरावे आहेत का? तुम्ही त्याचा व्हिडिओ काढले का? आता तो तलवार घेऊन आम्हाला मारायला आलाय आणि आम्ही फोन चालू करून त्याचा फोटो घेत बसायचे काय? आम्ही स्वतःचं रक्षण करायचं, त्याला अडवायचं की कुणाला बोलवायचं का फोटो काढायचं? आम्हाला फोटो काढायचं सुचणार तरी कसं? आणि ते सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये तिथं डांबावरती सीसीटीव्ही कॅमेरा होता, तो त्याचाच होता, तो काढून घ्या आणि त्याच्यामध्ये बघा म्हणलं तो तलवार घेऊन आलाय का नाही आलाय ते तुम्हाला दिसत दिसल. तर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ते सीसीटीव्ही कॅमेराच काढून टाकलेला आहे. म्हणजे जो प्रूफ होता तोच नाहीसा केलेला आहे आणि त्याच्यामुळे प्रूफ राहिलेला नाही आणि तुमच्याकडे प्रूफ नाही तर आम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल करूच शकत नाही आहे. आणि जे ऊस बिलासाठी ऊस तोडीसाठी वगैरे अर्ज वगैरे के केल्यात त्याच्यामुळं त्याचा अठ्ठावीस तारखेला आमच्या बाजूनं निकाल लागल्यामुळं एकोणीस एकोणतीस तारखेला पुन्हा आमच्या घरातलीच माणसं उठून बसवली, चुलत भावाला चुलत्याला वगैरे, त्यांच्यात आमच्यात वादावादी झाली. आम्ही कुठल्याही प्रकारे हत्यारानं मारहाण केली नव्हती, हातापायी आमची थोडीफार झा झालेली होती, ती पण आम्हाला रस्त्यात अडवून केलेली होती त्यांनी स्वतःहून. ती आम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्यायला गेलो, सहा वाजता कंप्लेंट घेतली नाही, संध्याकाळी सहा वाजले, सकाळी सव्वा नऊ वाजता गेलेलो, सहा वाजेपर्यंत आमची कंप्लेंट घेतलेली नाही आहे. शेवटी आम्हाला सहा वाजता अटक केली आणि दुसऱ्या दिवशी आम्ही वकिलांना वगैरे फोन केल्यानंतर आमच्या घरच्यांनी आम्हाला वकिलांनी बॉन्डवरती वगैरे सोडव सोडवलं.
तुम्हाला कशासाठी अटक केली?
आम्ही त्यांना मारहाण केली म्हणून संध्याकाळी पावणे सहाला.
तुम्हाला स्वतःला अटक केली होती?
हो, मला हिला म्हणजे आम्हाला चौघांना पण अटक केलेली होती.
अ, जेव्हा अटक केली तेव्हा कोणते लेडीज कर्मचारी होते?
हो होते, लेडीज कर्मचारी होत्या दोन.
तर कडेगाव शहरातील एक युवक त्रासाला कंटाळून त्या अधिकाऱ्याचं निलंबन करा अशा मागणीसाठी उपोषणाला बसलाय.
हां, नमस्कार. मी उमेश शिवाजी माळी, मुक्काम पोस्ट कडेगाव, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. मी आज दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कडेगाव येथे तहसीलदार कार्यालयासमोर अमरण उपोषण व आत्मदहनासाठी बसलेलो आहे. हे हे अमरण उपोषण कडेगाव पोलीस स्टेशनचे पी I Sangram Atmaram Shewale यांच्या निलंबनाच्या मागणीकरता आहे. तसेच माझे जे नुकसान झालेले आहे ते नुकसान करणारे जे दरोडेखोर आहेत त्यांच्यावरती, मारहाण करणारे जे दरोडेखोर आहेत त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई होऊन गुन्हे नोंद व्हावे. तसेच जे माझे पिकाचे जे संपूर्ण नुक नुकसान जे झालेले आहे ते त्याचे पूर्ण नुकसान भरपाई मिळण्यासाठी मी हे उपोषण करत आहे. माझ्या पिकातून तीन वेळा गहू पिकाची चोरी झालेली आहे. ती चोरी करत असताना माझ्या अंगावरती हार्वेस्टर मशीन घालून मला मारण्याचा प्रयत्न झाला. तसेच काट्या कोयत्यांचा वापर करून मला मारण्याचा प्रयत्न झाला. माझ्या बहिणीला मारहाण झाली, माझ्या कुटुंबियांना धक्काबुक्की, शिवीगाळ, तसेच कामगारांना मारहाण देखील झालेली आहे. सदर घटनेचे संपूर्ण पुरावे माझ्याकडे असताना देखील पी आयनी माझी कंप्लेंटसुद्धा घेतलेली नाही. त्या घटनेचेही माझ्याकडे व्हिडिओ पुरावे आहेत आणि त्यानंतर माझेच पीक काढण्यासाठी मला पोलिसांनी बेकायदेशीरपणे मज्जाव केलेला आहे. त्यांनी मला सांगितलं तू तहसीलदार प्रांत यांची परवानगी घेऊन ये आणि मगच तुझं जे काही गव्हाचं पीक असेल, द्राक्षाचं पीक असेल ते काढ. मग ते का काढण्यासाठी परवाना मे देखील घेतला, आदेश देखील दिला तहसीलदारांनी. ज्यावेळी तो आदेश घेत आम्ही पोलीस स्टेशनला दिला त्यावेळी तो आदेश बोगस आहे असं आम्हाला सांगितलं. त्या आदेशावरती काही कारवाई होणार नाही असं सांगितलं आणि आम्हालाच आमच्या शेतात जाण्यापासून मज्जाव केला. त्यांनी सांगितलं तुम्ही याच्यावरती प्रोटेक्शन मागवा. आम्ही परत एकदा जाऊन प्रोटेक्शन मागवण्याचा प्रयत्न केला. आम्हाला परत तहसीलदार साहेबांनी प्रोटेक्शनचे पत्र दिले, ते आम्ही पोलीस स्टेशनला दिले असता ह्याला काय व्हॅल्यू नाही असे सांगितलं. आता तहसीलदारांच्या प्र अर्जाला किंवा आदेशाला, पत्राला जर काय व्हॅल्यू नसेल तर मग आपल्यासारख्या सामान्य माणसाच्या कोणत्या गोष्टीला व्हॅल्यू राहील? मला आमच्या वडिलांना पी आयनी स्वतः सांगितलं तुझा सगळा गहू झडून गेला पाहिजे, तू तुझ्या रानात असं जायचं नाही, कायदेशीर जायचं आणि कोर्टाचा आदेश घेऊन जायचं. आमची जी प्रॉपर्टी आहे ती आमची पर्सनल प्रॉपर्टी आहे, आम्हाला दत्तकपत्राने मिळालेली आहे किंवा आम्ही खरेदी करून घेतलेली आहे. आम्ही जी जी प्रॉपर्टी आहे जी आमच्याकडं ती आम्ही कोणाकडून इकडून तिकडून माग मागून चोरी करून आणलेली नाही. त्यामध्ये जाण्यापासून आम्हाला कोणी अडवू शकत नाही आणि पोलिसांनी असं बोलण्याचा काहीच अधि अधिकार नाही आहे. ज्यावेळी आम्हाला तहसीलदारांनी आदेश दिला आमचे पीक काढण्याचा त्यावेळी आम्ही हार्वेस्टर मशीन घेऊन शेतात गेलो असता आम्हाला अडवणूक झाली. आम्ही एकशे बाराला फोन केला, संबंधित अधिकाऱ्यांनी येऊन उलट मशीनच पाठीमागं घालवलं मशीनवाल्याला सांगून आणि आमचं पीकच आम्हाला काढून दिलं नाही. त्यामुळे आमचं अतोनात नुकसान झालेलं आहे. त्या शेवाळे साहेबा यांच्यामुळे आणि त्यांच्या निलंबनासाठी मी कडेगाव येथे आज तारीख सात तारखेपासून अमरण उपोषण व आत्मदहनासाठी बसलेलो आहे.
कडेगाव शहरात अवैध व्यवसाय तर चालू आहेतच, त्यावर चाप लावणं सोडाच, पण सर्वसामान्य लोकांना जर पोलीस ठाण्याकडून त्रास होत असेल तर कडेगाव पोलिसांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उभं राहतं. महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री कडेगावचा भेट होण्याची वाट पाहत आहेत का? दरम्यान विरोधी गटात असलेल्या विश्वजित कदमांनी आपल्या मतदारसंघात थोडं लक्ष घालणं गरजेचं आहे. व्हिडिओ काढू नको नाहीतर तुझ्यावर कारवाई करीन असे उद्गार एका पोलिसानं केले, ते सुद्धा या व्हिडिओमधून सरळ दिसतंय.
लेखी देऊ शकत नाही,
करू नको मी तुझ्या कारवाई करीन, करू नको मी तुझ्या कारवाई करीन, करू नको मी तुझ्या कारवाई करीन.
करा.
पोलीस तक्रार घेत नाहीत, एकंदरीत कडेगावचा बिहार झालाय असे आरोप पोलिसांवर आंदोलकांकडून होत आहेत.
कसं आहे, ते काही कामाला आलेली नव्हती. मागच्या वेळी दोन तीनदा आमच्या बहिणीला वगैरे तिने मारहाण केलेली आहे.
अशी तक्रार होत नाही इथं.
हा.
अशी तक्रार होत नाही तुमचे.
साहेब, तक्रार लिहून घ्यायला काय अडचण कर साहेब?
मोबाईल ठेवा ते उगी काय तमाशा करू नका. आपल्याला वरिष्ठ कार्यालयाची तक्रार घेऊ शकत आम्ही घेत नाही, तुम्ही जाऊ शकता वर.
चोरीची चोरीची कंप्लेंट घेऊ शकत नाही तुम्ही? मग तसं तुम्ही लिखी द्या आम्हाला.
असं लेखी देता येत नाही आम्हाला.
हो, झालं कामामुळे आलो. आपल्याला जे पाहिजे होतं ते झालं. चला.
दरम्यान सांगली जिल्हा भारतीय जनता पार्टीचे पृथ्वीराज देशमुख यांनी आंदोलनस्थळी भेट देत न्याय मिळवून देण्याचं सांगितलंय. दरम्यान बऱ्याच सामाजिक कार्यकर्त्यांनी आंदोलनस्थळी भेट देत पोलीस निरीक्षकाच्या बडतर्फीची मागणी केली.
बायकाला सांगायचं तुझ्या आईला धुवून एका मिनिटात येते. बायकावर सांगायचं नाही.